नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची आणि उत्साहाची बातमी म्हणजे पी एम किसान योजनेचा तब्बल चार हजार रुपये खात्यावर जमा होणार आहे आणि हे चार हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे योजनेचा हप्ता असं दोन्ही हप्ते मिळून तुम्हाला तब्बल चार हजार रुपये तुमच्या खात्यावर येणार आहे. परंतु हे जो ह्या जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, या हप्ता कोणाला मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची माहिती मी तुमच्यासाठी फुकट घेऊन येत आहे. त्यासाठी चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होणार आहे, सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे. पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे एकोणाविसावा हप्त्याची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेतून सहा हजार रुपये तब्बल दिले जातात. दर दोन महिन्याला एक हजार रुपयाचं वितरण होत असतं. अठरा हप्ते आता शेतकऱ्यांना दिलेले आहे. आता एकोणाविसाव्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट बघत आहे. त्यामुळे पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो त्याची तारीख जी आहे ती ठरलेली आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणाविसावा हप्ता जो आहे त्याची तारीख ठरलेली आहे. त्याची तारीख मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक आहे का. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाची मदत मिळते. तुमचे लाभार्थी यादीमध्ये नाव आहे का ते देखील बघ बघून घ्या. तुम्ही लाभार्थी यादीमध्ये नाव कसं चेक करायचं त्यासाठीची वेबसाईटसुद्धा मी तुम्हाला देत आहे. ती वेबसाईटसुद्धा चेक करून घ्या. केंद्र सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवते, त्यात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना ही एक आहे. या योजनेचा एकोणाविसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहे, किती जमा होणार आहे, आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुम्हाला थेट खात्यामध्ये चार हजार रुपये येणार आहे. नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना असे दोन्ही मिळून तुमच्या खात्यावरती चार हजार रुपये तब्बल येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. आतापर्यंत योजनेअंतर्गत अठरा हप्ते जे आहे ते वितरित केलेले आहे, बँक खात्यात जमा झालेले आहे शेतकऱ्यांच्या. त्यातच पुढील हप्त्यांविषयी सुद्धा खुलासा केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केला आहे. पण तुमचे लाभार्थी यादीमध्ये नाव आहे का ते सुद्धा बघून घ्या, कारण लाभार्थी यादीमध्ये नाव असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. बरेच अडथळे येतात, बरेच लोक पात्र असून देखील अपात्र होऊन जातात या योजनेसाठी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणाविसावा जो हप्ता आहे त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. या या वेळेला तो ता ती तारीख जी आहे ती फिक्स झालेली आहे आणि त्या वेळेलाच तुमच्या खात्यावरती पी एम किसान योजनेचा हप्ता जो आहे तो येणार आहे. शंभर टक्के तुम्हाला सांगते, या तारखेला येणारच आहे.
त्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे, ई के वाय सी केलेली आहे की नाही ते पाहून घ्या. एकोणाविसावा हप्ता जमा होण्यासाठी सरकारी गाईडलाईन्स जाहीर झाल्या आहे. पी एम किसान योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रक्रिया अगोदर पूर्ण करावी लागणार आहे. नियमानुसार ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी पी एम किसान योजनेच्या अधिकृत P M Kisan dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करा. बघा, मी तुम्हाला संकेतस्थळाचं नावसुद्धा सांगितलेलं आहे, अधिकृत साईटचं नाव सांगितलेलं आहे. P M Kisan dot G O V dot इनवर जाऊन तुम्ही करू शकता. कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार आहे. कुटुंबातील फक्त एका व्यक्तीला म्हणजे खातेदारालाच हा लाभ मिळणार आहे. पी एम किसान योजनेअंतर्गत नियमात बदलात बदल आता करण्यात आलेले आहे. या नियमानुसार कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच हा लाभ मिळणार आहे. इतर सदस्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. पी एम किसान योजनेच्या केंद्र सरकारने नवीन नियमावली ही काढलेली आहे. तुम्हाला जे ई के वाय सी करावी लागणार आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड हे आधार कार्डसुद्धा तुम्हाला के वाय सी करून घ्यावं लागणार आहे. कुटुंबातील एकाच सदस्याला म्हणजे पती, पत्नी, मुलगा, मुलगी जर असेल तर त्या घरातील फक्त खातेदारालाच ह्या जो आहे पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. पी एम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा असे दोन्ही मिळून तुम्हाला हप्ते तब्बल चार हजार हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर डायरेक्ट जमा होणार आहे. त्याची तारीख देखील ठरली आहे, वेळ देखील ठरलेला आहे. तुमचे नाव यादीमध्ये आहे की नाही हे देखील चेक करायचं आहे. यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही हे तुम्ही कसं चेक कराल बघा. या पी एम किसान योजनेचा यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळी लाभ मिळालेला नाही, त्यासाठी जर तुम्ही यादी तुम्हाला चेक करायची असेल तर शेतकरी त्यांचे नाव लाभार्थ्यांच्या यादीमध्ये तपास आहे. जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही बघून घ्या. शेतकरी शेतकरी सरकारची अधिकृत साईट जी आहे P M Kisan dot G O V dot in इथे जाऊन त्यांचे नाव जे आहे, तुमचे नाव जे आहे लाभार्थी यादीत आहे की नाही हे तुम्ही घरात बसल्या चेक करू शकता. एवढी सुविधा आपल्याला मिळालेली आहे. पी एम किसान योजनेचा एकोणाविसावा हप्ता जो आहे आता तो सर्वांना वितरित करण्यात आलेला आहे आणि तो खा खात्यामध्ये तुमचा कधी पडणार आहे त्याची तारीख जी आहे ती फिक्स झालेली आहे. पण त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करणं गरजेचं आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेतील दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात विना अडथळा ज जमा व्हावे जर असे वाटत असेल तर ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. पहिले तुम्ही जाऊन ई के वाय सी करा, त्यानंतर तुमच्या ज्या खात्यामध्ये आहे ते पैसे तुमच्या खात्यामध्ये काही अडथळा न येता येणार आहे. आत्ता नियम बदलले आहे. या नियमांनुसार घरामध्ये एकाच व्यक्तीला ह्या पी एम किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत सरकारने आपल्याला अठरा हप्ते दिलेले आहे. आता एकोणाविसावा हप्त्याचं वितरण करणार आहे. दरवर्षी सरकार पी एम किसान योजनेच्या अंतर्गत आपल्याला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना देत आहे आणि हे सहा हजार रुपये जे आहे दर दोन महिन्यामिती थोडे थोडे करून देण्यात येत आता येतात. तर आत्ता हा जो हप्ता आहे अठरावा हप्ता जो आहे अठरावा हप्तापर्यंत पैसे मिळालेले आहे आणि एकोणावीसा हप्ता जो आहे तो यायचा बाकी आहे आणि त्याची तारीख जी आहे ती ठरलेली आहे. ती तारीख मी तुम्हाला सांगणार आहे, वेळसुद्धा सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, अगदी तंतोतंत व्हिडिओ बघत राहा, अजिबात स्किप करू नका व्हिडिओ. स्किप जर व्हिडिओ तुम्ही केला तर तुम्हाला माहिती जी आहे ती पूर्णपणे माहिती जी आहे ती समजणार नाही. आता नियम खूप बदललेले आहे आणि या नियमांमध्ये तुम्ही बसतात का ते देखील आपल्याला बघायचं आहे. जर नियमांमध्ये तुम्ही बसला नाही तर आता तुम्हाला इथून पुढे हप्ता मिळणार नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना केंद्र सरकारच्या कृषी आणि ग्रामीण विकास मंत्रालयाकडून चालवली जाते ही योजना आणि या योजनेच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांना दरवर्षी तब्बल सहा हजार रुपये दिले जातात आणि हे सहा हजार रुपये आहे ते दर दोन महिन्यामिती याचा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात येतो. परंतु आता अठरा हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आणि एकोणाविसाव्या हप्त्याची जर वाट पाहत असतील तर याची जी तारीख आहे बघा चोवीस फेब्रुवारी याची तारीख जी आहे ती ठरलेली आहे. दुपारी अडीच ते चार वाजेच्या दरम्यान हा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. बघा लक्षपूर्वक ऐका, चोवीस फेब्रुवारीला शार्प दुपारी दोन अडीच ते तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेचा अठरावा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर डायरेक्ट चार हजार रुपये येणार आहे. त्यासाठी शेतकरी वर्गांना सगळ्यांना शेतकऱ्यांना आपल्याला काय करायचं आहे का तुम्हाला ई के वाय सी करून घेणं फार गरजेचं आहे आणि वेळोवेळी तुमचे कागदपत्र जे आहे तुम्हाला अप अपडेट करावे लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला योजनांचा लाभ होणार आहे. तुम्ही जर कागदपत्र वेळोवेळी जर अपडेट केले नाही तर तुम्हाला या योजनेमधून तुम्ही बाद देखील होऊ शकता. त्यामुळे वेळोवेळी कागदपत्र जे आहे ते अपडेट करणं फार गरजेचं आहे. पी एम किसान योजनेचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणाविसावा हप्त्याचं वितरण सोमवारी चोवीस फेब्रुवारीला केलं जाणार आहे. पी एम किसान सन्मान निधीच्या वितरणाचा कार्यक्रम हा बिहारमध्ये पार पडणार आहे. बघा, पी एम किसान योजनेचा जो कार्यक्रम आहे तो बिहारमध्ये पार पडणार आहे. चोवीस फेब्रुवारीला पार पडणार आहे, दुपारी पार पडणार आहे हा हप्ता. हा सगळ्या ए टू झेड शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान योजनेचा हप्ता जो आहे तो येणार आहे. कुटुंबातील एकाच व्यक्तीला याचा लाभ मिळणार आहे. तुमचे नाव यादीत आहे का ते चेक करा. त्या चेक ते चेक करण्यासाठी P M Kisan dot G O V dot इनवर जाऊन त्या तुमचे नाव बघा, लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव बघा, ते नाव जे आहे ते तपासून बघा. तुम्ही पी एम किसान योजनेच्या यापूर्वी लाभ मिळाला असेल तर यावेळी लाभ मिळालेला की मिळेल की नाही हे जर तुम याची जर तुम्हाला पडताळणी करायची असेल तर शेतकरी शेतकरी सरकारची अधिकृत जी वेबसाईट आहे ती P M Kisan dot G O V dot इनवर जाऊन त्याचे लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव जे आहे ते चेक करा. कुटुंबातील एकाच व्यक्तीला आता हा हप्ता मिळणार आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी एकोणाविसावा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणाविसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म रोजी जमा होणार आहे. पंतप्रधान मोदी हे बिवा बिहार दौऱ्यावर असतील, त्यावेळी ते हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करतील. हा कार्यक्रम दुपारी दोन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान होईल. यावेळी ही रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची सूचना अगोदरच करण्यात आलेली आहे. ई के वाय सी तुम्ही करून घ्या आणि या अगोदर जर केली असेल तर चांगली गोष्ट आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होणार आहे, सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो बघायला भेटणार आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.